टाकायची आणि मुलगा ठेवायचा का? वंशाला दिवा म्हणून. पण हे चुकीचं आहे. जर मुलगी जर जन्मास आली तर दोन्ही घरी दिवा लावते आणि मुलगा जर जन्माला आला तर आई वडिलाला वृद्धाश्रममध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून प्रत्येक माता भगिनीला माझं सांगणं आहे, मुलगा हवा हा हट्ट नको. हवाय का? मुलगा हवा हा हट्ट नको, आता मुलगी होया पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. आता मुलगी होया पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. मुलगा हवा हा हट्ट नको, हवाय का? मुलगा हवा हा हट्ट नको, आता मुलगी होया पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली. मुलगी लावी बापाला लळा. मुलगी जर जन्माला आली, सर्वांना लळा लावते. मुलगी लावी बापाला लळा, नक नक लावतो मी तिच्या गळा, नक नक लावतो मी तिच्या गळा, माया मुलीची मिळण्यासाठी. ऐकताय ना वा? मुलगी माया मुलीची मिळण्यासाठी तिला जन्म दिला पाहिजे. मुलगी जन्माला आली पाहिजे, मुलगी जन्माला आली पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. हे पहा, मुलगी झालीच पाहिजे. त्या गीतासाठी आपले गाववाल्यांनी, गावकरी मंडळींनी, त्याचं नाव काय मला माहित नाही, दिलीप निकम साहेब यांच्याकडून आमच्या या गीताला 500 रुपये बक्षीस मिळाले आहे. मुलगी जन्माला पाहिजे, मुलगी मुलगी नको, मुलगी नको म्हणून असं मोठं संकट देशामध्ये आलेलं आहे. मुलगी नको म्हणून मुलंच झाली.
आता 1000 नवरदेव जर असतील तर 700च नवरे आहेत. मला वाटतंय, मी प्रत्येक गावाला कार्यक्रमाला जातोय, एका एका गावात 50-50 नवरदेव असतील, 40, 45, 50चे. मुलगी मिळेना. कारण काय? तर हे कारण होतं, मुलगा पाहिजे. मुलगी हवा, मुलगा हवा, हा हट्ट नको. अहो ऐका, मुलगा हवा, हट्ट नको, आता मुलगी होया पाहिजे.
स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. आता मुलगी व्हाया पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे.
मुलगी झालेली आहे की बर, मुलगी झालेली आहे की बरी, दिवा लावते दोन्ही घरी. बघा, आपली मुलगी जर असेल आणि ती नांदायला जर गेली असेल तर ती मुलगी आई वडिलाकडे बघते. मुलगा सर्व्हिस निमित्त असतो, आई वडील अंथरुणामध्ये लोळतायत, त्या मुलाला कधी दया येत नाही. पण मुलगी नांदायला जरी गेली तर आई वडिलाकडे तिचा जीव असतो, म्हणून मुलगी जन्माला आली पाहिजे. मुलगी जन्मा आलेली बरी, दिवा लावते दोन्ही घरी, दिवा लावते दोन्ही घरी. अहो मुलगीची माया मिळण्यासाठी, अहो ऐका, मुलीची माया मिळण्यासाठी तिला जन्म दिला पाहिजे. मुलगी जन्माला आली पाहिजे, मुलगी जन्माला आली पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे.
जन्माला आली पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. मुलगी जन्माला आली पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे.
जी एखादी माता भगिनी असेल, दवाखान्यामध्ये जाऊन मुलगीचा नष्ट करत असेल, ते माताच नव्हे, माता नव्हे तू वैरीण असी, माता नव्हे ती वैरीण असी, कळी उमलल्या, माता नव्हे ती वैरीण असी, कळी उमलल्या आधी ती मारते कशी. अहो मुलीची माया मिळण्यासाठी, अहो ऐका, मुलीची माया मिळण्यासाठी तिला जन्म दिला पाहिजे. मुलगी जन्माला आली पाहिजे, आता मुलगी होया पाहिजे, स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे.
आता मुलगी व्हाया पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे.
आता मुलगी होया पाहिजे, भ्रूण हत्या थांबली पाहिजे. होया पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. आता मुलगी होया पाहिजे. आता एक नवीनच फॅशन निघालेलं आहे. जसं वारं फिरल असा देशामध्ये वेगवेगळी हवा निघते. ती कसली? बाळ रडायला लागल्यानंतर ते बाळाला आई दुधाची बाटली देते. ते बाळ गुटगुटीत होत आहे. बाळ रडायला लागल्यानंतर बाळाची आई दुधाची बाटली देते. पण आता आधुनिक यंत्र आलेले आहेत. जसं वारं फिरल असा देशामध्ये सर्वच बाजूने फिरायला लागलेलं आहे. बाळ रडायला लागले की आई त्याच्या हातामध्ये मोबाईल देते. मोबाईल जर लहान वयात जर मोबाईल दिला.
ह्या गीतानंतर मुलांची गाणी होणार आहेत. अंगणवाडीची जी मुलं आहेत त्यांनी तयार राहायचं आहे. प्राथमिक शाळेच्या मुलांची गाणी होणार आहेत, तेव्हा शाहिरांची नंतर ही गाणी होणार आहेत. परंतु हा पुढं कार्यक्रम पुढं कंटिन्यू राहणार आहे. मुलांची गाणी झाली की आपला दीपप्रज्वलन होईल आणि मग पुस्तक प्रकाशन सोहळा, मान्यवरांचा सत्कार, विद्यार्थ्यांचा गौरव आणि मग शाहिरांचे गाणी सुद्धा होणार आहेत. तर शाहिरांच्या या गाण्यानंतर मुलांनी तयार राहावा. ओके.
बाळ रडायला लागल्यानंतर ती माता काय करते की बाळाच्या हातात मोबाईल देते. बाळ बी चित्र बघत बसते. त्याला बाळाला पुस्तक दिलं पाहिजे, त्याला ग म क बाराखडी शिकवली पाहिजे. पण आमच्या माता भगिनी तसं न करता काय करतायत, त्याच्या हातामध्ये मोबाईल देत आहेत. म्हणून मी एक गीत बनवलेलं आहे. जग बदलून गेलं हे, रोज नवं नवं निघतंय. जग बदलून गेलं हे, रोज नवं नवं निघतंय. काम राहतंय बाजूला, माणूस मोबाईल बघतय. काम राहतंय बाजूला, माणूस मोबाईल बघतय. काम राहतंय बाजूला, माणूस मोबाईल बघतय. जग बदलून गेलं हे, रोज नवं नवं निघतंय. जग बदलून गेलं हे, रोज नवं नवं निघतंय. काम राहतंय बाजूला, माणूस मोबाईल बघतय. काम राहतंय बाजूला, माणूस मोबाईल बघतय. जुन्या काळामध्ये आई वडिलांचं पत्र यायचं, भावाचं पत्र यायचं, बहिणीचं पत्र यायचं. त्या काय त्या पत्रामध्ये मजकूर असायचा. पत्र वाचता वाचता मायेनं डोळ्यामध्ये अश्रू यायचं, आनंद अश्रू यायचं. पण ते सारं बाजूला गेलं. हॅलो, कसं काय चाललंय, बरं आहे का, ठेवू का, संपला विषय.
कामधंदा सुसेना कुणाला, कामधंदा सुसेना, सारखं मोबाईल बोट, कामधंदा सुसेना.